पुण्यातील जयवंत पब्लिक स्कूलमध्ये रक्षाबंधनाचा सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. या विशेष प्रसंगी शाळेतील विद्यार्थिनींनी देश रक्षणासाठी अहोरात्र तत्पर असलेल्या आर्मी ऑफिसर्सना राख्या बांधून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतं सादर केली. त्यानंतर बहिणींच्या हातानं राखी बांधून भावा बहिणीच्या नात्याचा सन्मान करण्याची परंपरा जोपासली गेली. विद्यार्थिनींनी आर्मी ऑफिसर्सला राखी बांधताना त्यांना दीर्घायुष्य, सुख समृद्धी आणि सुरक्षिततेच्या शुभेच्छा देखील दिल्या. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका मोसमी चौधरी तसेच शिक्षकांनी देखील या उपक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवला. तसेच विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना दृढ करण्यासाठी अशा विविध उपक्रमांचं आयोजन करणं गरजेचं आहे, असं शाळेच्या मुख्याध्यापिकांनी सांगितलं. आर्मी ऑफिसर्सनी विद्यार्थ्यांच्या प्रेमळ स्नेहबंधाचं कौतुक करत देशरक्षणाची शपथ पुन्हा एकदा दृढ केली. संपूर्ण वातावरण भावनिक आणि देशभक्तीच्या भावनेनं भारून गेलं होतं. या उपक्रमाबद्दल JSPM ग्रुपचे संस्थापक माननीय प्राध्यापक तानाजीराव सावंत, उपाध्यक्ष गिरिराज सावंत, संस्थेचे विश्वस्त ऋषिराज सावंत, संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे, सहसंचालक मारुती काळबांडे, स्कूल सहसंचालिका ॲग्नेस मॅस्क्रेनस व प्राचार्य काकोली महातो, पर्यवेक्षिका शरयू पवार आणि दीपाली लोखंडे यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आहे. Ramesh Kumbhar, Zoom on news, Pune.